Well मनाशहाची जी सरकार आहे नरेंद्र मोदीचं भाजप रूपी सरकार आहे या सरकार नायनाट करणं आणि या देशाची लोकशाही आणि संविधान वाचवणं हा संकल्प घेऊन आज दिलीप माने साहेबांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे आता ही सुरुवात आहे भाजपनी दबाव आणून ईडीचा दाग दाखवून अनेक काँग्रेसच्या त्या काळातल्या नेत्यांना आपल्याकडे घेण्यामध्ये त्यांना यश आलं पण त्याचा उपयोग काहीच पडत नाही महाराष्ट्रामध्ये आज ज्या पहिल्या फेजच्या निवडणुका पूर्व विदर्भात या तानाशाह सरकारचं की आपण पाहतोय एक एप्रिल पासून पुन्हा महाग वाढत आहे लहानपणामध्ये आपल्याला काही एप्रिल फुल होत आपण पण आता रोज एप्रिल बनवण्याचं काम सुरू एक तारखेपासून विजेचा शॉक म्हणजे विद्युत बिल पुन्हा वाढणार त्या पद्धतीचं काम झालं एक हजार औषधीचे रेट खऱ्याच लोकांना रोज त्या औषधीची जर पडते अशा औषधीच्या एक हजार औषधीच्या किमती वाढवण्याचा निर्णय केला म्हणजे तुम्हाला जगताही येणार नाही तुम्हाला घरामध्ये लाईट पण पेटवता येणार नाही तुम्हाला दोन त्यांचं खाण्याचा राहणार नाही तुमच्या हाताला काम पण नाही आणि शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करण्याचं बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढवणं आणि सगळी व्यवस्था संपवणं आज सत्तेच्या माध्यमातून भाजपने जो प्रयत्न केला त्यामुळे जनतेनी या, जनते या निवडणुकीमध्ये निर्णय केला की भाजपला आता सत्तेच्या बाहेर करण्याच्यासाठी सगळ्यांनी आता एकजूट व्हावं आणि म्हणून दिलीप माने साहेबांनी आज काँग्रेसमध्ये प्रवेश केला त्याचप्रमाणे वंचितचे आमचे जगदीश माळे जगदीश माळी साहेब जिल्हाध्यक्ष जगदीश माळी साहेब हे लातूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष होते त्यांनी सुद्धा आज काँग्रेसमध्ये प्रवेश केला रोज माझ्या दौऱ्यामध्येही अनेक आम्ही प्रवेश करतोच पण आज सुशील कुमार शिंदे साहेब आणि त्यांच्या सगळ्या चमूलच्या माध्यमातून आज टिळक भवनमध्ये दिलीप माने साहेबांचा प्रवेश आम्ही घेण्याचा निर्णय केला आणि आज या ठिकाणी त्यांचा प्रवेश आम्ही इथं घेतलेला आहे आता दिलीप माने साहेबांना विनंती करेन की या आपण याचं संबोधन करा जी पटोले साहेब आदरणीय आमचे नेते सुशील कुमार शिंदे साहेब शहर काँग्रेस कमिटीचे सोलापूरचे अध्यक्ष आमचे मित्र चेतनजी नरोटे चे। जिल्हाध्यक्ष पवार साहेब सेलचे सर्व सहकारी माझ्यावर आलेले सर्व विचारपीठावरील सर्व आमचे सहकारी तालुक्यातून मतदारसंघातून आलेले सर्व सोसायटी चेअरमन सरपंच ग्रामपंचायत सदस्य सर्व पदाधिकारी सर्वजण आम्ही आजपासून आत्ताच्या क्षणापासून आम्ही काँग्रेसचं काम करायला सुरुवात केली <प्रविश्टार्था> आणि मला प्रवेश दिला आदरणीय अध्यक्षसाहेबांनी की त्यांचाही आभार मानतो आणि आपण आजपासून आदरणीय प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष पटोले साहेबांच्या नेतृत्वाखाली आदरणीय सुशीलकुमार साहेबांच्या नेतृत्वाखाली सगळ्यांनी काम करायचं आपली जी सोलापूरची लोकसभांची जागा आहे आमच्या सहकारी प्रणिता शिंदे यांना आम्ही सगळ्यांनी मोठ्या लीडने निवडून देवढं आम्ही गॅरंटी देतो निश्चितपणे अतिशय वातावरण आमच्या सोलापूरपुरतं आमच्या मतदारसंघापुरतं मी बोलतो आजही सांगतो शिंदे शिंदेसाहेब ताईंचा नक्की विजय आहे आणि हे आखरी विचार धन्यवाद मी तालुक्याचा आमदार होतो आणि काल पर्वापर्यंत तिचं प्रतिनिधित्व करत दिलीपराव हे आमच्याबरोबरच होते काँग्रेसमध्येच होते पण मध्येच तरी थोडा काहीतरी गडबड झाली आणि दुसऱ्या पक्षात गेले पण मी त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी स्वतःहून परत त्यांचा निर्णय घेतला त्यांच्या सगळ्या सहकार्यांच्या बरोबर असून आणि त्या सगळ्या सहकार्यांनी त्यांना सांगितलं की काँग्रेसशिवाय पर्याय भारत प्रदर्शित करतो ते विदर्भात होते इथून या प्रवेशासाठी ते इथं आले त्याबद्दल तुम्हाला आणि तसं तेलिट्रॉने सांगितलं तसं मी सगळं ते उत्तर आणि दक्षिण याच्यामधलं प्रतिनिधित्व करतात पण त्यांना काय असा एक लिमिटेशन नाही संपूर्ण सो सोलापूर जिल्ह्याचे ते नेते आहेत मला वाटतं की एक अतिशय चांगल्या वेळेस त्यांनी निर्णय घेतला की निवडणुका जाहीर झालेल्या आहे नॉमिनेशन फॉर्म भरता आहे अशा वेळेस त्यांनी संदीप दिलीपरावांनी हा निर्णय घेतला त्याबद्दल माझ्यासारख्या माणसाला आनंद होतो कारण पर बऱ्याच वेळेस प्रणितीला देखील बीजेपी मध्ये या म्हणून सांगण्यात आलं आता प्रणिती ही कोणाची मुलगी आहे तुम्हाला माहिती आहे आणि त्यामुळं आम्ही काँग्रेस सोडून कुठे जाणार नाही मेलो तरी ते नाना भाऊ प्रत्येक वेळेस आम्हाला सहयोग देतात आम्ही जे जे त्यांना विनंती करतो पक्षाच्या भल्याकरता करीत त्याची कारवाई करतात आज जर दिलीपरावांचा इथं प्रवेश झाला आणि त्याने सांगितलं की आजपासून काम करायचं पण हे सगळं कृतीत आणताना तुम्ही नुसत्या मतदारसंघापर्यंत मर्यादित राहता कामा नाही तुमचे सगळे नातेवाईक आजूबाजूला आहेत माझ्या मला माहिती आहे तिथेही सगळ्यांना जाऊन तुमच्या संस्था आहेत सगळ्या सगळ्यांना जाऊन कळवलं पाहिजे आणि काँग्रेसच्या उमेदवाराला पाहिजे आपल्याला दिलीपराव मनापासून मी शुभेच्छा देतो काँग्रेस पक्षामध्ये भाजपचे नेते आणि राज्याचे एक स्टेप खाली आलेले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल राहुल गांधींसाठी एका सिनेमागृहाला बुकिंग केलेलं असं त्यांनी काहीतरी बोललं त्यांनी हो म्हणा एवढंच पण त्यांच्या माहिती मी साठी सांगतो की मोदीवर पिक्चर काढला तो फ्लॉप झाला सावरकरवर पिक्चर काढला तो फ्लॉप झाला हायवे मॅन नितीन गडकरीवर काढला तो फ्लॉप झाला गोडसेवर पिक्चर काढला तो फ्लॉप झाला हे सगळे फ्लॉप पिक्चर आहे पण गांधीजीवर पिक्चर निघाला होता मुन्नाबाईस -E तो सुपर डुपर झाला <ट्थ। ट्थ>। होता माझा सल्ला माझ्या मित्राला आहे देवेंद्र फडणवीस मी तो पिक्चर आता पुन्हा लावतो कोणत्या टॉपेजमध्ये लावायचा तर मी त्यांना बुकिंग करून ठेवतो मुन्नाबाई एमबीबीएसचा गांधीचा पिक्चर -E त्यांनी पाहावा असा मी त्यांना सल्ला देतो एक खर तर ते राज्यकर्ते आहे अशा पद्धतीच्या टिंगलटवळ्या करण्यापेक्षा राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या शेतामध्ये विद्युत नाही राज्यामध्ये पिण्याचं पाणी नाही राज्यामध्ये दुष्काळ निर्माण झालेला नोव्हेंबर पासून परिस्थिती वाईट आहे रोजगाराची कामं बंद झालेली आहे जनावरांना चारा नाही बिलाचे रेट विद्युत पुन्हा तुम्ही महागाई अभाव पार करून घेतलेली आहे बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे या जनतेच्या प्रश्नाकडे मूळ प्रश्नाकडे लक्ष न घालता आपण या पद्धतीने